Jay_Bharat, जय संविधान. मी ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम. आज आपटे ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी असलेली दाभोळवाडी या ठिकाणी मी आलेलो आहे. माझे सहकारी किरण केणी, संघटनेचे अध्यक्षा सविताई सोनवणे आणि या ठिकाणी असलेले स्थानिक ग्रामस्थ आदिवासी समाजाचे. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की ग्रुप ग्रामपंचायत आपटेमध्ये आदिवासी बांधवांना स्मशानाचे पत्रे उडाले आणि थेट पावसामध्ये त्या ठिकाणी मयत या ठिकाणी जाळलं गेलं. एवढी दुर्दशा आज आदिवासी समाजाची आहे. रायगडा जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रायगडा जिल्हा छत्रपती शिवाजी महाराज, रायगडा जिल्हा दिबा पाटलांच्या नावाने ओळखला जातो. त्या रायगड जिल्ह्यामध्ये आज आदिवासी बांधवांची, त्याच्या मूलभूत अधिकारांची या ठिकाणी हत्या केली जात आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार असलेले येथील प्रशासन, इथे जबाबदार असलेला येथील लोकप्रतिनिधी, मग जे कोणी असतील त्यांचं मी नाव या ठिकाणी घेणार नाही. उरण विधानसभेमध्ये असलेली ही आपटे ग्रुप ग्रामपंचायत आज आदिवासी बांधवांना पत्रे नाही. तुम्ही बघू शकता, भर पावसामध्ये मी व्हिडिओ या ठिकाणी काढतोय. पत्रे नाही, पत्रे उडाले. गेल्या 2 वर्षापासून येथे असलेल्या ज्या सरपंच मॅडम आहेत त्यांना सांगितलं असून सुद्धा निष्काळजीपणा या ठिकाणी केला. ही फक्त ही घटना आपटे ग्रामपंचायतची नाही, रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची सरेआमपणे कत्तल केली जाते, त्यांची हत्या केली जाते. लोकप्रतिनिधी असेल, प्रशासन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधींना वेळ नाही आदिवासी वाड्यांवरती जाऊन त्यांच्या मूलभूत अधिकार काय आहेत, त्यांचे काय प्रॉब्लेम आहे हे समस्या जाणून घेण्याचा त्यांचा अधिकार नाही. ते जाऊ शकत नाही. मोठ्या मोठ्या कॉर्पोरेटमध्ये, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, मोठ्या मोठ्या जागेवरती जाऊन त्या ठिकाणी आमदार साहेब दौरे करतात. मग हा दौरा कोण करणार? या आदिवासी बांधवाचे जे गेल्या 75 वर्षापासून, स्वतंत्र पूर्वीपासून त्यांची आधी दुर्दशा चाललेली आहे, याला जबाबदार कोण? यांना वरती आणण्यासाठी या ठिकाणी प्रशासन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील, हे काम करणारच की नाही? संघटना म्हणून आम्ही या ठिकाणी अहोरात्र झटत आहोत या समाजासाठी, पण खऱ्या अर्थाने यांच्या मूलभूत अधिकारासाठी जे संविधानाने आमच्या दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान त्यांना दिले, ते अधिकार सुद्धा त्यांना जर मिळत नसेल तर काय करायचं? आज अनेक अशा उरण आणि पनवेलमध्ये वाड्या आहेत ज्या ठिकाणी स्मशान नाही, लोकांना पियाला पाणी नाही, लोक त्या ठिकाणी हॉस्पिटल्स नाही, दवाखाने नाही, लोक मरतायत. ह्याला कोण जबाबदार आहे? म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं आव्हान आहे त्या लोकप्रतिनिधींना, मी एक सामान्य माणूस आहे, त्यांना माझा आवाज पोचतो की नाही, ते जर झोपले असेल तर त्यांना जागा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यांना प्रश्न विचारतो, या आपटे ग्रुप ग्रामपंचायतला तुम्ही स्मशानाचे पत्रे लावून देणार आहात की नाही? सरपंच मॅडम तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो, आमदार साहेब तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो, या ठिकाणी असलेले BDO त्यांना मी आवाहन करतो, कलेक्टरना आवाहन करतो आणि ग्रामसेवक तुम्हाला आवाहन करतो की ह्या आपटे ग्रुप ग्रामपंचायतला तुम्ही पत्रे उपलब्ध करून देणार की नाही पुढील काही दिवसामध्ये. आणि जर केलं नसाल आणि जो रस्ता नाही ते म्हणतायत, स्मशान घाट जरी बांधून दिला असला तरी त्या ठिकाणी रस्ता नाही. ते रस्ता तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी दाखवा, आजूबाजूला ही वसलेली वस्ती, सर्व ठिकाणी बांधकाम बांधलेले ही लोक माहीत आणणार तरी कसं, ह्यांना रस्ता नाही. इंडियन सोशल मुवमेंट या संघटनेच्या वतीने भविष्यामध्ये या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी संघर्ष करणार आहोत. Jay_Bharat, जय संविधान.